मंडळी, सर्वांचा लाडका मथुर 1001 मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि जस्ट आताच एंट्री झाली. तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता, बाजी पण आलेला आहे आणि इकडे या साईडला आहे सर्वांचा लाडका मथुर. आज खूप मोठा मैदान होतं मित्रांनो. पाटगाव जुनी फाटी, त्या फाटीमध्ये मथुर दाखल झाला आहे. बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्या. बघू शकता तुम्ही, सर्वांचा लाडका मथुर 1001 आला आहे. भरपूर सारी बैलं आहे तिकडे. या साईडला तुम्ही बघू शकता, उंबरलीकरांचा वजीर आणि शार्दूल सुद्धा, रायफल पण आहे. कुठं चालवले फाटी दाखवायला? चला मित्रांनो, बाजी आणि मथुर दोघं फाटी दाखवण्यासाठी निघले आहेत आणि बघा, लाडका मथुर मैदानामध्ये दाखल. शुभम पाटील, काय बोलतो शुभम?
काय बोलणार, तुमच्या पुढे काय बोलू शकत?
चला बघूया मित्रांनो, आज काय नियोजन असेल तर आपण.
नाही, आताच आम्ही आलो.
आज मैदानामध्ये मोठी एंट्री. बघा, बाजी इथंच दाखवतो. आज एक मोठी लढत करूया आणि सर्वांचा लाडका मथुर.
पहिला नाही येतो, मुद्दाम बांधतो.